राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. जसं काल तुम्हाला म्हणलो होतं मी, आपल्याला एक टेंट करायचा आहे, तर तो कॅन्सल होऊन राजहंसचं घर करायचं आहे आपल्याला. आता पप्पा आले होते, पप्पा म्हणले की आपल्याला नाही या ठिकाणी करायचं आहे असं घर. तर बघू आता कसं होतंय कसं नाही. आज आजपासून काम चालू करूया. येतं इथं पप्पांनी आवरलंय. चला येऊ जाऊन मग दुपारी करू. हा दुपारी करू म्हणलं. ओके मध्ये
दुपारी नाही, सकाळी आलो का करायचं आणि दुपारी करू.
नाही नाही दुपार आज आज नाही व्हायचं ना ते दोन.
होईल ते, आज सगळं एंड होईल ते.
ओके मग काय टेन्शन नाही. ग राजहंसचं घर ट. चला प्या लवकर चहा, आपल्याला टॉनिक द्यायचं आहे अजून बोकड्याला. मस्त चहा कच झाला बघा बरं, मी केलाय. नाही झाला ना कालच्या? आणि मी नाही केलेला देव. मग काल रात्री दहा वाजता बाबांना आम्ही चहा करून पेलो बघा. चहा असा झाला तर विशेष नाही करायचा. चला भाऊ, यांना आहे ना आता टाकावं लागन कसं आरडा त्यात. आणि आज पप्पा म्हणले काम चालू करून मग करून टाकू, म्हणजे ओके मध्ये काम होऊन जाईल आज. ओके मध्ये एकदम. यांना काहीतरी खायला टाकावं लागेल आता मला पहिलं. चल त्या दिवशी जे बांबू आणलेत ना त्याचं करायचं एक छोटंसं छप्पर. हे राजहंस राहिले पाहिजे त्यात, नाही त्यांचे पिल्ल वगैरे सगळे सगळे एकखटीच आत मस्तपैकी होऊन जाईल. हे कसं होतं, शेळ्यात गेले का ते शेळ्याला मारते, शेळ्या त्यांना मारतात, कोंबड्याकडे गेले का कोंबड्यांचे ते, ते दोघांचे भांडणं होते. त्याच्यामुळं त्यांना आपलं सेपरेटच. बरं इकडून लाकूड घ्यायला आलो होतो, एक लाकूड काढलं मी आणि त्याच्या खाली बघा कातीन आहे. बरं झालं साप नाही, एकदम नागाची कातीन. खोलपर्यंत आहे ती, लय खोलपर्यंत आहे. बापरे
काठी ना काढ ना.
तुट लय मोठी होती का नागाची, नागाची.
हा लयच मोठा आहे तो.
हम्म ए नागाची मोठं त्याच सात आठ फुटाचा साप आहे तो.
किती भरण? आठ फुटाची
असन हा
बरोबर, आठ फुट आहे कपले.
ओके. लाकडं घेतले आता कापून मापाचे एकदम, ते जाऊन फक्त गाडायचे आहेत आता, उभा करायचे. साळू राहिलेत पप्पा आता. चला बोल, लाकडं झालेत आता उभा बऱ्यापैकी. उलटून लावू का? उलटून लावायचं.
इथं खड्डेच गेले नाही. आता इथं मुरुम टाकला का मग पॅक होईल ते. आता तेवढी माती भरायची मुरुम आता. बाकी सांगाडा झालाय उभा बऱ्यापैकी. आता याला आहे ना मुरुम बिरुम भरले का हे एकदा लॉक झालं का मग वरतून आहे ना आपल्या हिशोबाने कट करायचे आणि मग असं सप्पर करायचंय. शेळ्या घेतल्यात कोंडून, मुरुम व्हायचंय त्यासाठी गेट उघडायचंय. चला आता एवढं झालंय भरून, लय दम लागला त्याच्यामुळे जरा स्टॉप केलाय. आता आहे ना संध्याकाळी भरून घ्यायचे ते. आता परत आहे ना इथं पप्पा म्हणले राजहंसला पवायला करायचा एक मोठा हौद, एक असा असा एवढा मोठा हौद करायचा आहे, दीड एक दीड फूट असा खोल, तो पण करायचा आहे. आता इथं मस्तपैकी सिमेंटची गोणी त्यात वाळू बिळू आणलेली आहे, ते करून घ्यायचं असं मस्तपैकी. पण आधी हे भरून घेऊ, मग सगळं हे सपाट करून घेऊ, मग इकडचं करायचं, मग मग छत करायचं आहे आणि मग इथं हौद करून टाकायचं होतं घरी. आता जरा पहिलं आवरतो, मग बाकीचं काम होत. किती राहिले?
सोळा.
बरं बरं, घ्या लवकर भरून. काय आहे बंटे, कशाचे आहे ते? जास्वंदाचे ना?
जास्वंदी.
जास्वंदी, दोन जास्वंदी, एक गुलाबी मधली आहे आणि एक लाल मधली आहे.
हम्म.
पिशव्या मस्त आहेत ना?
पिशव्या भारी आहेत हं.
हां, काय टेन्शन, इथंच ठेवायचे नाही.
मटेरियल हा मग आता पाण्याच्या धोरणात तिकडे जरा ठेवले आपल्या तिकडं तर आपल्या बोकड्या बोकड्या
हा, बोकड्या खाईन.
म्हणून ते हे इथं ठेवलंय झालं तर ते ते इकडून असं म्हणजे पाणी घालायला.
हा बर बर, चला चला, ते बाबाकडे चालले आता. चला पळा.
कुठं फिरत येत. चला आता हे झालंय भरून इकडं राजहंसच्या घराचं. आता इकडं आहे ना स्विमिंग पूल करायचं आहे राजहंसला, त्याच्यामुळे इथं भरायचे आहेत आता मातीचे डंपरच टाकायचे आहेत, बाकी काय नाही. सहा सात डंपर आहे आपले हे. ओके काम झालं एकदम बेस्ट. यांना पवायला एक आणावं लागलं. बरं बरं, इथं बी झाला आता वाटा तयार. त्या वाट्यावर बांधायचा हौद उद्या आता. आधी हे मग हौद. चला आता भेटू उद्याच्याच व्हिडिओमध्ये. पार्ट कंटिन्यू राहील. फर्स्ट पार्ट होता, उद्या दुसरा पार्ट. चला तर मंडळी मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथे संपवू. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Tata bye bye.